सर्वांना प्रथम माझा नमस्कार. प्रेलड देवाची स्तुती असो. आणि आजचा आपला विषय असा आहे की व्याभिचार म्हणजे काय आणि ह्याचा परिणाम काय आहे हे आम्हाला माहीत पाहिजे. आणि प्रथमतः मी तुम्हाला सांगतो, मी आमचं काय न सांगता पवित्र बायबलमधून तुम्हाला सर्व काही शिक्षण देतो. आणि आज आम्हाला व्याभिचार म्हणजे काय ते माहीत पाहिजे. व्याभिचार म्हणजे काय तुम्हाला मी सांगतो. जर समजा एखाद्या पुरुषाचं लग्न झालंय आणि तो आपली पत्नी सोडून आणि एखाद्या स्त्रीबरोबर शारीरिक संबंध ठेवतोय तर त्याला व्याभिचार म्हणतात. किंवा एखाद्या मुलीचं लग्न झालंय किंवा एखाद्या स्त्रीचं लग्न झालंय आणि ती आपला नवरा सोडून इतर पुरुषाबरोबर शारीरिक संबंध ठेवत्या तर त्याला व्याभिचार म्हणतोय. तर तुम्हाला सांगतो, हे फार मोठं पाप आहे. आणि याचा परिणाम असा आहे की ती स्त्री पण आणि तो पुरुष पण दोघं पण मेल्यावर नरकात जाऊन पडणार आणि तिथं तुम्हाला आगीत जळत पडायला लागणार आणि तिथं तुम्हाला पर्याय नसणार आहे. तिथं फक्त जळाचं आहे जळाचं आहे आणि हाव हाव करायचं आहे. तुम्हाला सांगतो, आत्ता पण तुम्हाला माहीत नसेल की बाबा आम्ही व्याभिचार केलं तर नरकात जाणार, आणि आत्ता तुम्हाला कळलंय पूर्णपणे की तुम्ही व्याभिचार केला तर नरकात जाणार. आणि त्या स्त्रीला पण आणि त्या पुरुषाला पण मी विनंती करतो की बाबा आतापर्यंत झाले ते ह्याचा परिणाम माहीत नव्हतं आणि देवाला क्षमा मागा, देवा आम्ही व्याभिचार करतो आम्हाला क्षमा कर, आणि आता आम्हाला कळलंय की बाबा आम्ही व्याभिचार केलं तर नरकात जाणार आणि इथनं पुढे मी करणार नाही आणि देवा ह्या पापाची क्षमा कर. तुम्हाला सांगतो, जोपर्यंत तुम्हाला माहीत नाही तोपर्यंत तुमच्या पापाची क्षमा आहे. आणि एकदा का तुम्हाला कळलं की तुम्ही पापात आहे आणि परत पाप केला तर फार भयानक आहे. तुम्हाला सांगतो, हे मी आमचं न सांगता पवित्र बायबलमधून तुम्हाला सांगतो, यंदा काळ फार भयानक आहे आणि त्या भयानक काळात तुम्ही सापडू नये अशी देवाची इच्छा आहे. आणि खरोखर आम्ही हे जीवन जगत असताना पवित्रेनं जीवन जगायला पाहिजे. आमच्याकडून कुठल्याही प्रकारचं जाणून बुजून न करत पाप होता कामा नये. आणि तुम्हाला इतर पापाची क्षमा होईल. एखादी खोटं बोलला, आडअडचणी संबंधित तुम्ही कोणाला तरी फसवला, नाही लग्न काय तुमच्यानं पाप झालं तर तुम्हाला देव क्षमा करेल. खरं पण ह्या व्याभिचाराबद्दल देव तुम्हाला क्षमा करणार नाही. तर तुम्हाला सांगतो, जर का एखाद्या पुरुषानं एखाद्या पुरुषाला त्या भावनेने जर बघितलं तरी पण ते व्याभिचारच आहे. आणि एखाद्या स्त्रीनं एखाद्या पुरुषाकडं त्या भावनेनं जरी बघितलं तरी पण ते पाप आहे. आणि खरोखर देव का म्हणतोय, शेवटी आम्ही मनुष्य आहे, आमच्या मनात पाप येणार, आमच्या मनात नाना प्रकारच्या वासना येणार, आमच्या मनानं आम्ही एखादी पाप केलं तर देव तुम्हाला क्षमा करेल, पण देहानं शरीरानं कुठल्याही प्रकारचं पाप करू नका आणि देवाला प्रार्थना करा की देवा माझ्या मनात असं वारंवार चुकीचे विचार येतात, पापाचे विचार येतात आणि ह्या पापाच्या विचारापासून मला तू मुक्त कर आणि माझ्यामध्ये जो देहाचा आत्मा तो काढून टाक आणि तुझा पवित्र आत्मा आमच्यामध्ये घाल. आणि खरोखर तुम्हाला सांगतो, सगळा जो घोळ आहे तो तुमच्या डोळ्यामुळे आहे आणि खरोखर ह्या डोळ्यानं काय बघायचं आणि काय बघायचं नाही ते आपल्याच आहे. आणि खरोखर तुम्हाला हे वचन समजले असे विश्वास धरतो आणि मी त्या स्त्रीला पण आणि त्या पुरुषाला पण मी विनंती करतो की तुम्ही हे व्याभिचारामधनं बाहेर पडा. ह्याचा परिणाम फार भयानक आहे. तुमची गंमत होईल पाच दहा मिनिटाची, खरं पण त्याचं जे त्याचा जे परिणाम आहे तो सार्वकालिक नाश आहे. एक लाख कोटी कोटी वर्षे म्हटलं तरी कमीच, तुम्ही जिवंत जळणार त्याच्या नरकामध्ये. आणि खरोखर देवाला क्षमा मागा आणि परत असलं पाप करू नका. एवढं बोलून थांबतो. प्रेज लॉर्ड. देवाची स्तुती असो.